आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी फूट पडली होती, त्यामुळे खरा पक्ष कोणता याबाबतचा निकाल निवडणूक आयोगाकडे होता. हा निकाल आता लागला असून अजित पवार गटच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असल्याचं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. निवडणूक आयोगाच्या या निर्णयामुळे शरद पवार गटासाठी मोठा धक्का मानला जात असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी यावर प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
लोकशाहीमध्ये मेजॉरिटीला महत्त्व असतं, म्हणजे वारसा हक्काने केवळ संपत्ती मिळते, परंतु वैचारिक वारसा जो आहे विचाराने मिळत असतो. आणि त्यामुळे जे बहुमत शिवसेनेच्या बाळासाहेबांच्या शिवसेनेकडे होतं, त्यामुळे निवडणूक आयोगाने देखील पक्ष आणि चिन्ह शिवसेनेला दिलं आणि त्याच्यावर पुढे शिक्कामोर्तब देखील झालं. आज तेच पुन्हा सिद्ध झालं. लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व असतं. आणि मगाशी मी म्हणालो मेरिट, हे मेरिट हे बहुमतामध्ये असतं आणि म्हणून बहुमत काउंट केलं जातं. त्यामुळे आजचं जो काही निर्णय आहे हा मेरिटवर आहे. बहुमताचा महत्त्व मिळालंय हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय आणि म्हणून मी अजितदादा पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांना शुभेच्छा देतो.
फोनवरती बोलणं झालं का त्यांच्याशी? अजित पवारांना शुभेच्छा दिल्यात का तुम्ही? का?
मी आता त्यांच्या आता शुभेच्छा तर मनापासून आहेत माझ्या त्यांना. आमचे सहकारी आहेत आणि महायुतीचं सरकार राज्यामध्ये काम करत आहे. एक डबल इंजिन सरकार, एक गतिमान सरकार, वेगवान निर्णय घेणारं सरकार या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की पायाभूत सुविधा म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरचे जे प्रोजेक्ट आहेत, जसं अटल सेतू, MTHL असे प्रकल्प महाराष्ट्रामध्ये जे सुरू आहेत हे देशात नंबर 1 वर आहेत. आणि म्हणून राज्याचा सर्वांगीण विकास हाच आमचा महायुतीचा ध्यास आहे. केंद्र सरकारचं देखील आम्हाला पाठबळ, आदरणीय मोदी साहेबांचं, प्रधानमंत्री मोदी साहेब देखील राज्याच्या विकासामध्ये पाठबळ देत आहेत आणि म्हणूनच आज चौफेर विकास या ठिकाणी होतोय. लोकांना अपेक्षित असलेलं काम, अपेक्षित असलेले निर्णय राज्य सरकार घेत आहे आणि म्हणून हजारो लाखो लोक सोबत महायुतीच्या येत आहेत. हेच जे डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट म्हणजे विकासालाच आम्ही प्राधान्य दिलेलं आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर आज राज्य
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.